बातमी एकनाथ खडसे यांच्या संदर्भात. एकनाथ खडसे आणि सतीश पाटील यांच्यामध्ये कलगीतुरा. एकनाथ खडसे सोयीचं राजकारण करतात असं वक्तव्य सतीश पाटील यांनी केलंय. खडसेंवर राशपचे निष्ठावंत नाराज असल्याचं देखील सतीश पाटील म्हणाले. जामनेर येथील राशपमध्ये प्रवेश करायचा की नाही करायचा, व्यासपीठावर भाषण करायचे की नाही करायचे, राष्ट्रवादीमध्ये नवखा आहे सतीश पाटील, ज्येष्ठ आहेत असा चिमटा खडसे यांनी काढला होता.
सतीश अण्णा म्हणाले, आधी नाथाभाऊंनी श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टीमध्ये आलं पाहिजे. आता नाथाभाऊ नाथाभाऊच आहे. नाही, श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले, सतीश अण्णा बोलले, म्हणून मी त्यांची परवानगी घेतली. आणि इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव मी नक्की येऊ की नाही येऊ, आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही.
सोयीचं राजकारण आहे का त्यांचं?
आता हे तर निर्वाधपणे सत्य झालेलं आहे. अजून काय, सामान्य माणसाला विचारलं तरी तो सांगेल की सोयीचंच आहे. तिकडे सोनबाई खासदार झाल्या, मंत्री झाल्या, मग त्याचा फायदा कोणाला झाला? त्यांच्या कुटुंबालाच झाला. आता इकडे राष्ट्रवादीकडून रोहिणीताई निवडून आली, त्याचा फायदा त्यांच्या कुटुंबालाच होणार आहे. त्यांनी मला असं वाटतं की वेगळी भूमिका घेऊन एखाद्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या मागे मुक्ताईनगरमध्ये ताकद दाखवली असती, त्याला निवडून आणलं असतं तर आपण त्याचं स्वागत करतो. हा फायदा घरातच न देता एखादी नवीन कार्यकर्त्याला ताकद दिली त्याला जास्त फायदा दिसतो.